नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी माहिती तंत्रज्ञान केंद्रामध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. मी आता आलोय, दादाचं नाव आहे अ, दत्तू सोनूभाऊ अ, बोरसे, मुक्काम अ, मालपाटणे, तालुका देवळा, जिल्हा नाशिकमध्ये.
दत्तू सोनू बोरसे. सोनू बोर बोरसे. पोस्ट मालपाटणे, देवळा.
अ, खरं म्हणजे यांचा खूप मोठा आग्रह होता की मला अ, हे रोटरी मशीन जे आहे आपलं ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांसाठी आपण विविध तंत्रज्ञान अ, पोहोचवत असतो. त्याच माध्यमातून अ, हे जे अ, सात एच पीचं आपलं जे पॉवर विडर आहे, तर अ, अनेक शेतकरी अनेक असा असे प्रश्न विचारतात की हे मशीन काय करतं, कसं चालतं. याचं लाईव्ह प्रात्यक्षिक आपण आज तर करणार आहोतच. अ, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, अ, या मशीनमध्ये आपण यांना जे पार्ट दिलेत तर ते आपण चार प्रकारचे पार्ट यांना दिलेले आहेत. तर सगळ्यात पहिलं हा सात एच पीचा मशीन, त्यामध्ये आपण त्यांना ही टायर, त्यानंतर अ, समोर त्यांची कदाचित मक्का आपल्याला अ, दिसत असेल, या मक्काला भर देण्यासाठी अ, आपण या अ, मशीनला हे सरीयंत्र अ, म्हणजे अ, भर टाकण्यासाठीचं आणि मधलं गवत निघण्यासाठीचं. त्यानंतर सर्वसाधारण चार फुटाचा रोट्या, लोखंडी अं, लोखंडी चाकं, त्यानंतर अ, वखर, वखरामध्ये अ, तीन फुटाची पास, अडीच फुटाची पास, दोन फुटाची पास असं आपण त्यांना दिलेलं आहे. निश्चितपणानं ते याचा उपयोग करतील आणि आपल्या अ, निश्चितपणानं कमी खर्चामध्ये, कारण आज अ, बैलांची संख्या कमी झाली, चारा अ, उपलब्ध होत नाही, अ, त्यानंतर मनुष्यबळ अ, जास्त लागतं, तर त्या उद्देशानं अ, निश्चितपणानं अ, हे यंत्र ते वापरतील आणि वापरल्यानंतरचा अनुभव आपल्याला ते शेअर करतील. धन्यवाद.
अण्णा इकडे पहा, अण्णा पुढे पहा.
नाही नाही, चालतं, तेच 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 चालतं.
कर्नाटक गेले तर बरोबर तिथे म्हणजे
गेलं
गेलं बरोबर.
गाडी
त्याला गेला पाहिजे.